डिमांड, तर अनेक भाषावरती तुमची असली पाहिजे कमांड. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना सतरा भाषा येत होत्या आणि त्यांचं आयुष्य फक्त बत्तीस वर्षाचं होतं. बत्तीस वर्षामध्ये ज्या राजानं सतरा भाषा शिकला, संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी सांगितली, पण वयाच्या चौदा वर्षी संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा संस्कृत मधला ग्रंथ लिहिला होता. दूताचे सुराचे मांसाचे वेशा पापादी चोर परदार सेवा येतानी सप्त व्यसन आणि सप्त नर सुर सुधर नरक नयंती, हे संभाजी महाराज होते. मग मला सांगा, तुम्हाला किती भाषा येतात? नक्की मी प्रश्न विचारणार आहे. कमीत कमी आपल्याला तीन भाषा तरी आल्याच पाहिजेत. मातृभाषा, राष्ट्रभाषा, आंतरराष्ट्रीय भाषा. या जगामध्ये अडाणी माणसाला किंमत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, अडाणी माणूस हा पशुतुल्य आहे. पशुतुल्य म्हणजे जनावरासारखा. तो फक्त दिसायला माणसासारखा असेल, कृती मात्र त्याची माणसासारखी नसेल. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. एका माणसाला पुण्याला जायचं होतं, अडाणी होता, काला अक्षर भैंस बराबर अशा प्रकारचं, म्हणजे पुस्तकातले अक्षर त्याला म्हशीच्या पाठीसारखी दिसायची. आता तो गावाच्या स्टँडवरती आला. त्या कालखंडामध्ये स्टँड काही खूप मोठं नसायचं, एखादं बाबळीचं झाड असायचं आणि तिथं दोन चार दगड ठेवली असायची बूट टेकवायसाठी. मग गावातले लोक तिथे येऊन बसायची. तेवढ्यात एसटी आली. आता एसटीची पाटी काय त्याला वाचता येत नव्हती, पण त्या कालखंडामध्ये गाडी थांबवण्याचा एक साधा आणि सोपा मार्ग होता, हात लांबवून गाडी थांबवा. ह्याने हात लांबवला, गाडी थांबवली. आत चढला तर काय सगळी गाडी फुल भरलेली, जसं हा वरडा फुल भरलेला आहे आता. इकडं बघितलं तिकडं बघितलं, कुठंच जागा नाही. आता पुण्याला जायचं इतक्या लांब, थोडं बसायला मिळालं पाहिजे. त्यांनी बघितलं ड्रायव्हरच्या शेजारी जी बोनट असतो तिथं मोकळा होता तो बोनट. ती गेला आणि मटकन त्या बोनटवरती बसला. गाडी सुरू झाली, ड्रायव्हरने घेर टाकला, ड्रायव्हरने घेर पुढे टाकला की पुढे बघायचं, ड्रायव्हरने घेर मागं ओढला की मागं बघायचं. तीन तास गाडी प्रवास करते, पण तीन तासामध्ये याचं हेच काम, ड्रायव्हरने घेर पुढे टाकला की हे पुढे बघायचं, ड्रायव्हरने घेर मागं ओढला हे मागं बघायचं. तीन तास झाले एका ठिकाणी गाडी थांबली. ड्रायव्हर आणि कंडक्टर चहा पिण्यासाठी खाली गेले. ड्रायव्हर म्हटले, मामा चला चहा प्यायला. तो म्हणला, नाही मी चहा पित नाही म्हणला. मग ड्रायव्हर कंडक्टर चहा प्यायला गेले. चार पाच मिनिटं चहा वगैरे घेतला आणि नंतर येऊन एस टी मध्ये आले. कंडक्टरने बेल दिली, ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि घेर टाकायला हात घातला, घेरच नव्हता तिथं.
म्हणलं, मामा, इथं दांडकं काय झालं? मामा म्हणला, उपसून काढलं की बाजूला म्हणलं. आणि का उपसून काढलं? अहो, तीन तास झाले तुम्ही माग करताय, पुढं करताय, माग करताय, पुढं करताय, तुम्हाला निघलं नाही राव, एका झटक्यात उपसून बाजूला काढलं. कशामुळे झालं हे? अडाणीपणा. आज तुम्ही.